सन्मान महाराष्ट्राचा तो दे जागा, मनात असू अभिमान.
नमस्कार मित्रांनो, सन्मान महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी हेमंत कुमार केळकर. मित्रांनो, आजकाल सगळे आपल्या देशात एकाच गोष्टीवर आपला वेळ घालवतात, ते म्हणजे सतत वाद विवाद, आरोप प्रत्यारोप. आता हेच बघा ना, सध्या वाघ्या कुत्र्याची समाधी, औरंगजेबची कबर, kunalkamra, dishasalian, ऐतिहासिक वास्तू, महापुरुष या सर्वच मुद्द्यांवर आपल्याला नेते भांडताना दिसतात, एकमेकांना दोषही देताना दिसतात. पण यात एक प्रश्न गहाळ आहे. तो प्रश्न आहे सामान्य माणसाचा प्रश्न. सतत येणाऱ्या वादविवादांमध्ये सत्ताधारी, विरोधक, पत्रकार हे सर्वच खूप मोठे बोलतात, पण खरंच हे सगळे मुद्दे आमच्या दैनंदिन आयुष्याशी संबंधित आहेत का? तर बिलकुल नाही. विरोधकांना, सत्ताधारी यांना आपली सत्ता जपायची असते, आपले मुद्दे उठवायचे असतात, पण त्या सगळ्यात एका सामान्य माणसाचे प्रश्न कुठे जातात, हा खरा मुद्दा आहे. जर आपण सामान्य माणसाच्या दृष्टीने विचार केला तर त्याला पाणी, रस्ते, रुग्णालये, निवारा आणि शिक्षण या गोष्टींचा प्रश्न असतो आणि तो आपल्या कुटुंबासाठी मेहनत करतो, त्याच्या जीवनाचा पाया त्यावरच उभा असतो. सगळ्या राजकीय वादांच्या मागे आणि या आरोप प्रत्यारोपांच्या भुयारात सामान्य माणसाचे सरकार सामान्य माणसाकडेच दुर्लक्ष करते. आज सामान्य माणसाला महापुरुषांबद्दल आदर आहेच, तो प्रत्येकाला आहे आणि असतोच, पण त्यापेक्षा सर्वात महत्त्वाचे असते ते म्हणजे शाळेत चांगले शिक्षण, रस्त्यावरून चालायला सुरक्षित मार्ग, पिण्याचे स्वच्छ पाणी, स्वस्त आणि शुद्ध खाण्याचे पदार्थ, सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी त्याच्या कामाकडे म्हणजे सामान्य माणसाच्या कामाकडे लक्ष देऊन विना रिश्वत काम करावे. कोणी पदाधिकाऱ्याने, नेत्याने अन्याय केला तर पोलिसांनी त्याच्या तक्रारीची दखल घेऊन कारवाई करावी, किमान चौकशी तरी करावी त्याला बोलवून.
त्याचे कुटुंब देशात, राज्यात सुरक्षित राहावं. त्याचे बोलणे व त्यातील अर्थ सरकारने, सरकारी कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी समजून घ्यावा. तो का बोलला जाणून घ्यावे. पण दुःख याचे आहे की कोणी त्यावर चर्चा करत नाही. या सर्व नेत्यांना फक्त आपल्या नफ्याचं आणि सत्तेचं पडलेलं असतं. मित्रांनो, आपलं काय मत आहे? मी जे बोलतोय त्याचा थोडा विचार करा आणि कमेंट करून सांगा की मी जे काही बोलत आहे ते चुकीचं बोलत आहे का? मित्रांनो, खरे तर आपल्या सरकारने काम न करणाऱ्या मंत्र्यांवर, आमदारावर आणि ठेकेदारांवर हक्कभंगाची कारवाई करायला पाहिजे. आपले काय मत आहे मित्रांनो? कधी त्यांना जबाबदार धरलं पाहिजे, पण जे सरकारच्या कामांमध्ये अपयशी ठरतात त्यांच्यावर कारवाई केली जात नाही, जबकी ती कारवाई होणं गरजेचं आहे असं माझं मत आहे. आपलं मत कदाचित वेगळं असू शकतं, पण माझ्या बोलण्याचा चुकीचा अर्थ घेऊ नये एवढीच मी यातून आपल्या सर्वांपुढे विनंती करतो. मित्रांनो, एक साधा माणूस म्हणून माझा प्रश्न आहे. मला रस्त्यावर खड्डे दिसतात, पाणी मिळत नाही, रुग्णालयात डॉक्टर मिळत नाहीत, शाळेत शिक्षक नसतात, असले तर ते व्यवस्थित शिकवत नाहीत, मुलांशी त्यांचे वागणं चुकीचं असतं कधी कधी, आणि त्यावर कसलीही गंभीर चर्चा केली जात नाही. ही त्याची रोजची लढाई असते आणि त्यावर कोणताही ठोस निर्णय घेतला जात नाही. त्याबाबत कोणी बोलला तरी त्याकडे दुर्लक्ष केलं जातं. हे सामान्यांचं सरकार असताना असे का होते, हा खरा प्रश्न आहे. आणि याचं उत्तर सरकारकडनं मिळेल का नाही, आणि मिळालं तर ते कशा पद्धतीतलं असेल आज मला माहीत नाही. मित्रांनो, आमचं जीवन हे राजकारण्यांपेक्षा कमी महत्त्वाचं आहे. जो जास्त आवाज करतो तोच अधिक ऐकला जातो आणि जो सामान्य असतो त्याची समस्या, त्याचा आवाज ऐकला जात नाही किंवा दडपला जातो. आपले काय मत आहे मित्रांनो? मी बोलतोय त्याबद्दल आपल्याला काय वाटते? आपण दुर्लक्षित होतोय का? काही लोकांचं काम न करणं, त्यांच्यावर कारवाई न होणं हेच खरं अन्यायकारक आहे असं मला वाटतं. आजच्या तंत्रज्ञानाच्या युगात राजकारणी एकमेकांना दोष देत असतात.
पण ते त्यांच्या कार्यक्षमतेबद्दल कधीही बोलत नाहीत. त्यांच्या कामांमध्ये कमी आहे सांगून त्याची जबाबदारीही ते घेत नाहीत. हे वास्तव आहे. जनतेच्या प्रश्नावर एक गंभीर चर्चा का केली जात नाही? जे लोक सत्तेवर आहेत ते त्यांची जबाबदारी समजून घेत नाहीत. त्यांनी एकदा तरी आपल्या देशातील एका साध्या माणसाचं दुःख समजून त्यावर काही विचार केला असता तर त्यांचं कार्य किती बदललं असतं. पण या जरतरच्या गोष्टी आहेत, कारण हे करायला इच्छाशक्ती लागते आणि हीच इच्छाशक्ती सरकारकडे किंवा विरोधकांकडे नाही असं माझं मत आहे. राजकारणी लोक, सत्ताधारी, विरोधक सगळेच आपापले मुद्दे जपतात आणि इतर गोष्टीवर तासन तास भांडतात, आरोप करतात, प्रत्यारोप करतात, पण सामान्य माणसाच्या जीवनातील छोट्या गोष्टींची कदर यांना नाही. त्यांना फक्त सत्तेची कवच कुंडलं हवी असतात. सामान्य माणसाला काय हवे असते? रस्त्यावरून चालायला सुरक्षित गोष्टी, सुरक्षित रस्ता, त्याच्या कुटुंबासाठी आधार, लाईट, पाणी माफक दरात मिळणं, एखाद्या पदार्थ स्वस्त, सरकारी कर्मचाऱ्यांनी त्यांचं म्हणणं ऐकून मदत करणं, सरकारी दवाखान्यातून औषधासह उपचार मिळणं, बेरोजगारांना घर चालवण्यासाठी नोकरी, पेट्रोल डिझेल प्रवास स्वस्त, अशा माफक गोष्टी हव्या असतात. हे साधं आहे. त्यावर कधीही सरकारकडून विचार केला जात नाही किंवा या गोष्टीवरून वादविवाद, पलटवार होत नाहीत आणि नाही यासाठी हक्कभंग कारवाई कोणावर होत नाही. सामान्यांचं सरकार आहे, मी सामान्य कार्यकर्ता आहे म्हणणारे या सगळ्या प्रश्नांना सामान्यांच्या दुर्लक्षित करतात आणि हजारो रुपये खर्च होणाऱ्या अधिवेशनांमध्ये या गोष्टीचा विचार करत नाहीत आणि नको त्या गोष्टीवर भांडण चर्चा करून वेळ वाया घालवतात. आपलं काय मत आहे मित्रांनो, कमेंट करून नक्की सांगा. हो, अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबतच व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला. आज इथंच थांबतो, परत भेटू नवीन विषयासह पुढच्या व्हिडिओत. तेवर हेमंत कुमार केळकर यांचा नमस्कार.
नातं महाराष्ट्राचं, देणं मराठीचं, गोष्ट आमच्या सन्मानीचं.